अणुरेणूतून तुझे प्रतिकाया, तुझीच अवघी माया. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजा.
मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
शेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
हर्तासि त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवदातारम्, अवानुचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः नो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वरूपं गकारः पूर्वहि निःश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
दर्शन करून बाहेर पडायचंय, दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषी पंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.
हा महिलांचा उत्सव असतो.
नमस्कार.